नमस्कार, भन्नाट रेसिपीज बाय रोशनीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी भरली भेंडी. तर त्यासाठी मी येथे भेंड्या कट करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत, मधून भाग करून. सर्वच भेंड्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तर मसाला बनवण्यासाठी आपण येथे घेतलेले आहेत शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे एक वाटी, तसेच दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद, तसेच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीरीने चव खूप छान येते. हे सर्व मिश्रण आता एकत्र करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही असं मिश्रण बनवायचं आहे. तर आपला मसाला तयार आहे. तर आता आपण भेंडी भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने भेंडीच्या मध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला एकदम दाबून भरायचा आहे, जेणेकरून परतताना तो निघणार नाही. अशा पद्धतीने सर्वच भेंड्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने भरते. तर सर्वच भेंड्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये भरलेली भेंडी घालून घेणार आहोत. आणि दोन ते तीन मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. पाणी न घालता आपण शिजवून घेणार आहोत. झाकण न ठेवता दोन ते तीन मिनिटांसाठी आधी शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. पाणी घातलेलं नाही आहे.
तर तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर आपली भेंडी खूप छान मऊ झालेली आहे, शिजली गेलेली आहे. तर आपली चमचमीत अशी भरली भेंडी तयार आहे. तर अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून एकही रेसिपी मिस होणार नाही.